आणि मला या गोष्टीचा अतिशय आनंद आहे की या निमित्ताने या बदलापूरमध्ये पहिला कार्यक्रम घेण्याची संधी मिळाली, तोही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या अनावरणाची. आपण सगळे लोक जाणतो, आज आपण स्वातंत्र्याचा श्वास घेतो आहोत, आज आपण जगतो आहोत, आज आमचा स्वदेश, स्वधर्म, स्वभाषा ही जिवंत आहे. याचं एकमेव कारण जर काही असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराज आहेत, ज्यांच्यामुळे हे स्वातंत्र्य आपल्याला मिळालेलं आहे. तो काळ असा होता की ज्या काळामध्ये अनेक राजे आणि राजवाडे मुघलांचं मांडलिकत्व स्वीकारत होते, स्वातंत्र्याची इच्छा सोडून दिली होती, गुलामीत राहणं पसंत करत होते. अशा काळामध्ये आई जिजाऊंनी छत्रपती शिवरायांना शिकवण दिली आणि संकल्प दिला की शिवबा, तुला देव, देश आणि धर्माकरता लढायचं आहे. अरे, कितीही या ठिकाणी मनसबदारी मिळाली, सरदारी मिळाली, तरी परकीय आक्रमकांचं नोकर म्हणून आपल्याला काम करायचं नाहीये. तर आपल्या सामान्य माणसावर ओढवलेलं हे जे संकट आहे, ज्या प्रकारे आपल्या या मराठी मुलखामध्ये आमच्या आया बहिणींची अब्रू लुटली जाते आहे, सामान्य शेतकऱ्याला नागावलं जात आहे, ज्या प्रकारे डाका टाकणं चाललेलं आहे, ज्या प्रकारचे अनाचार, अत्याचार, दुराचार आणि बलात्कार पाहायला मिळत आहेत, शिवबा, तुला माझी आण आहे, तुला या मराठी मुलकाला स्वराज्यामध्ये परिवर्तित करावंच लागेल. आणि आई जिजाऊंनी दिलेली आण घेऊन आणि भवानी तलवार घेऊन छत्रपती शिवराय हे मैदानामध्ये उतरले. 18 पगड जातीच्या लोकांना एकत्रित केलं. कालपर्यंत सामान्य वाटणारे शेतकरी, शेतमजूर, बारा बलुतेदार, अलुतेदार, ज्यांना कुठला चेहरा नव्हता, ज्यांना कुठली ओळख नव्हती, अशा सगळ्या लोकांना एकत्रित करून, त्यांना प्रशिक्षित करून, त्यांच्यातला पौरुष जागृत करून, त्या सामान्य माणसांकडनं असामान्य काम करून घेण्याचं धारिष्ट जर कोणी दाखवलं असेल तर ते छत्रपती शिवरायांनी या ठिकाणी दाखवलं. आणि त्या सामान्य माणसांच्या भरोशावर स्वराज्याची स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांनी केली. आपल्याला माहिती आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या यशाचं गमक काय होतं. एकीकडे मुघलांच्या फौजेमध्ये त्या ठिकाणी इराणी, अफगाणी, उझबेकिस्तान, बलुचिस्तान, अझरबैजान या सगळ्या भागातले मोठे मोठे सरदार होते.
मोठा मोठा पगार त्यांना होता. हे पगारी नोकरदार होते. लढणं हा त्यांचा व्यवसाय होता. मोठं प्रशिक्षण आणि पैसा त्यांच्या पाठीशी होता. पण आमचे मावळे मात्र अर्धपोटी राहून त्या ठिकाणी लढायचे. पण फरक काय होता? ते पगाराकरता लढायचे आणि आमचे मावळे देव, देश आणि धर्माकरता लढायचे. त्यांना माहिती होतं, ज्या राजाकरता आपण लढतोय तो स्वतः करता लढत नाहीये, आपल्या जनतेला या ठिकाणी या मोगलांच्या जाचातनं बाहेर काढण्याकरता लढतो आहे. आणि म्हणून लाखाची फौज घेऊन मोगल आक्रमक यायचे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे 5000 मावळे त्या फौजेला नामशेष करायचे. याचं कारण त्यांच्यामध्ये जी क्रांती, त्यांच्यामध्ये जे तेज छत्रपती शिवरायांनी या ठिकाणी पेरलं होतं, त्यामुळेच खऱ्या अर्थानं ही लढाई ते जिंकू शकायचे. आणि म्हणून आजही आपण जर बघितलं, युद्धशास्त्रच नाही, केवळ छत्रपती शिवराय चांगले योद्धे होते इथपर्यंत मर्यादित नाही. छत्रपती शिवाजी महाराज एक उत्तम प्रशासक होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेलं पाण्याचं नियोजन, छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेलं जंगलाचं नियोजन, छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेले किल्ले, छत्रपती शिवाजी महाराजांनी तयार केलेला आरमार, प्रत्येक गोष्ट जर आपण बघितली, कोणाकडनं टॅक्स घ्यायचा, कोणाकडनं घेऊ नये, कशा पद्धतीत घ्यायचा आणि कशा पद्धतीत घेऊ नये, ही प्रत्येक गोष्ट छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या आज्ञावलीच्या माध्यमातनं त्या ठिकाणी लिहून ठेवली आणि कार्यान्वित केली. आणि सगळ्यात महत्वाचं काय, तर छत्रपतींच्या राज्यामध्ये सर्वाधिक सन्मान कोणाला होता? तर तो आया बहिणींना होता. आया बहिणींना सन्मान होता. कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला अशीच आमची आई असती सुंदर रूपवती असं म्हणत परत पाठवणारे छत्रपती, एखाद्या महिलेकडे वाकडी नजर करून जर सरदारांनी पाहिलं तरी देखील त्याचे डोळे त्या ठिकाणी किंवा त्याचे हात कलम करण्याचं काम हे छत्रपती शिवाजी महाराज करत होते. आणि म्हणून खऱ्या अर्थानं या देशामध्ये महिलांना सन्मान देणारं राज्य जर कुठलं होतं तर ते छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य होतं. आणि म्हणूनच आज इतके वर्षानंतरही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं तर आपल्या सगळ्यांचं रक्त सळसळतं.
आणि आमच्यासारखे राज्यकर्ते देखील जेव्हा राज्य करताना त्या ठिकाणी कोणाकडे पाहून राज्य करावं असा मनात विचार येतो, त्यावेळी एकीकडे भारताचं संविधान असतं आणि त्याच सोबत दुसरीकडे छत्रपती शिवाजी महाराज असतात, ज्यांनी खऱ्या अर्थानं राज्य कारभार कसा चालवायचा याचा वास्तुपाठ आपल्याला दिलेला आहे. आणि म्हणूनच हा केवळ पुतळा नाही आहे, हे प्रेरणेचं स्थान आहे. एक असं स्थान आहे ज्यातनं प्रेरणा घेऊन आपल्या सगळ्यांना पुढची वाटचाल करायची आहे. आणि म्हणून बदलापूरकरांकरता या ठिकाणी ही प्रेरणास्थळी निर्मित केल्याबद्दल मी नगरपालिकेचं आणि किसनराव कथोरे आपलं देखील अतिशय मनापासून अभिनंदन करतो, आपले आभार मानतो.